मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीनं अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं. जेव्हा तिची पाठवणी करण्यात आली त्यावेळी अख्खा महाराष्ट्र रडला. त्या परिसरातील लोकांना तर या वाघ हत्तीणीनं जिव्हाळा लावलाच होता, परंतु अख्ख्या महाराष्ट्राने जेव्हा त्याची तिच्या पाठवणीचे व्हिडिओ पाठव व्हिडिओ पाहिले तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला गदगदून आलं. ही हत्तीण पुढे सुखी जीवनात गेले की नाही हे माहिती नाही, पण तिचे एका जीवनातून दुसऱ्या जीवनात पाठवणी केली गेली ही खूपच मनाला चटका लावणारी गोष्ट होती. मित्रो, या वाघ हत्तीणीच्या पाठवणीचा व्हिडिओ तर पाठवणीविषयी व्हिडिओ तर यापूर्वी मी अपलोड केलेला आहे. आजच्या व्हिडिओ आपण याच विषयावर अधिकची माहिती घेणार आहोत की नेमकी जी आरोप केले गेले ते खरे आहेत का? कारण नांदणी ग्रामस्थांवर, नांदणी ग्रामस्थांच्या औषधोपचारावर किंवा वा या हत्तीणीवर जे त्यांनी प्रेम केलं, तिची देखरेख केली, त्याच्यावर अनेक वेळा संशय उपस्थित केले गेले, ते खरे आहेत का हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र, PETA ही संस्था जी आहे ती प्राणीमात्रांसाठी, प्राणीमात्रांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी नेमलेली एक संस्था आहे. ती या सर्व गोष्टींवर कंट्रोल करीत असते. पण अलीकडच्या काळात जेव्हा भाजप सरकार आल्यापासून नेहमी लोकांची तक्रार असते आणि ती खरीसुद्धा आहे की या सरकारने लोकांचा विश्वासघात केलेला आहे. एवढंच नव्हे तर प्रत्येक संस्थेमध्ये त्यांनी राजकारण घुसवलेलं आहे, आपला पक्ष घुसवलेला आहे. आणि बहुतांशी वेळा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार असेल किंवा भाजप पक्ष असेल त्यांनी त्यांची त्यांची प्रवृत्ती ही वेळोवेळी सिद्धसुद्धा केलेली आहे. त्यामुळे हा विश्वास जो आहे ग्रामस्थांचा, तो ग्रामस्थांचा किंवा जनतेचा हा अधिक दृढ होत गेलेला आहे, तो कमी झालेला नाही. आता आपण एक महत्त्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत की खरंच नांदणीमध्ये तशी परिस्थिती होती का? तर मित्रांनो, तशी परिस्थिती जर असते तर हत्तीणीनं या गोष्टी सहन केल्या असत्या का आपण? आणि केल्या असतील जरी तरी ती हत्तीण गेली चाळीस वर्षे या लोकांच्या सहवासात आहे, तर ती हत्तीण दुसऱ्या वातावरणात कशी रुळू शकते हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि चाळीस वर्षात PETA संस्था झोपली होती का हा प्रश्नसुद्धा उरतो. आता या संपूर्ण प्रकरणात PETA संस्थेला त्या हत्तीणीचा चाळीस वर्षात पहिल्यांदाच कळवळा का आला ते आपण पाहू. मित्रांनो, यामागचं कारण असं आहे की अनिल अंबानींचा मुलगा जो अनंत अंबानी आहे त्याने एक वनतारा नावाचं खाजगी अभयारण्य खोललेलं आहे, उघडलेलं आहे. या खाजगी अभया अभयारण्यामध्ये अनेक वन्य प्राणी आहेत. या अभयारण्यासाठी त्यांना प्रशिक्षित हत्ती हवे होते, दोन प्रशिक्षित हत्ती हवे होते, पण त्यांना ते कुठे मिळाले नाहीत. त्यांनी केरळमध्ये हत्ती आणण्याचा केरळमधून एक प्रयत्न केला, पण केरळच्या लोकांनी त्याला तो धुडकावून लावला आणि केरळमधून त्यांना हत्ती तो आणता आला नाही. बघा बरं, आपल्या महाराष्ट्रात कोणी येतं, कशावरही दावा करतं आणि आपल्या आपल्या समोरची गोष्ट असते ती घेऊन जातं. जसे महाराष्ट्राच्या तोंडचे प्रकल्प पळवले, महाराष्ट्राच्या नशिबातले प्रकल्प गुजरातला पळवले, आता हत्तीण पळवली, एवढाच विषय. आपल्या हत्तीणीच्या बाबतीतसुद्धा असंच झालं. ज्यावेळी महाराष्ट्रातील या नांदणी गावातील हत्तीणीवर वनताराची नजर पडली, त्यावेळी वनतारातर्फे किंवा अंबानी उद्योग समूहातर्फे या बदल्यात जैन मठाला काही देणगी देण्याचं कबूल केलं गेलं. पण जैन मठानं ती जी ऑफर होती ती धुडकावून लावली. मात्र वनतारा अंबानी वन अंबानी ग्रुप किंवा वनतारा असेल हे गप्प बसले नाही. त्याने PETA संस्थेला हाताशी धरून कायदेशीर लढाई खेळण्याच्या मैदानात उतरवलं PETA संस्थेला. आता PETA संस्था उतरली म्हणजे अंबानी उद्योग समूहाचं नाव उघड उघड येणार नाही, हा यामागे उद्देश होता. हा उद्देश सफल करण्यासाठी म्हणून त्यांनी PETA संस्थेला उतरवलं. PETA संस्थेनं मग उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. उच्च न्यायालयानं मग चौकशी समिती नेमली. या समितीनं नांदणी ग्रामस्थांच्या विरोधात निर्णय विरोधात अहवाल दिला. तो अहवाल असा होता की वैद्यकीय उपचार केले जात नाही, त्या हत्तीणीचे पाय सुजलेले होते वगैरे वगैरे, त्यांच्या त्यांना तिला साखळदंडाने बांधलं जात असल्यामुळे त्याचे ओरखडे तिच्या स्किनवर होते वगैरे असे काय काय रिपोर्ट दिले. उच्च न्यायालयाने ते मान्य केले आणि नांदणी ग्रामस्थांच्या विरोधात निर्णय देत या हत्तीणीची रवानगी वनतारामध्ये करण्यात यावी असा निकाल दिला. या निकालाविरोधात ग्रामस्थ सर्वोच्च न्यायालयात गेले. तेथे सुद्धा सर्वोच्च न्यायालयात सुद्धा ग्रामस्थांना हार पत्करावे लागले आणि शेवटी या हत्तीणीची रवानगी अभयारण्यात म्हणजे वनतारा अभयारण्यात करण्यात आली. प्रश्न त्या वाघ हत्तीणीचा कुठेतरी रवानगी करण्याचा हा प्रश्न नाही. हत्तीणीच्या जर देखरेख चांगली होणार असेल किंवा हत्तीणीचं चांगलं आयुष्य जाणार असेल तर तिला अभयारण्यात सोडण्यामागे कोणाचीच ना ना नाही आहे. प्रेमापोटी सगळेजण सहन करतील, पण या हत्तीणीला वनतारामध्येच का सोडण्यात आलं हा एक प्रश्न आहे. शासकीय संस्थेला किंवा शासकीय शासनाला जर एवढा हत्तीणीचा पुळका आहे तर शासनाने शासकीय अभयारण्यात कुठल्या तरी सोडायला हवं होतं, पण ते खाजगी अभयारण्यात सोडण्यात आलं. त्यामुळे ग्रामस्थ आणि सगळेच महाराष्ट्रातील जनता आक्रमक झालेली आहे. मित्रांनो, PETA ही संस्थासुद्धा अशी आहे की PETA संस्थेनं आजपर्यंत किती प्राण्यांचा पुळका आला तर अजिबात पुळका आलेला दिसणार नाही. तुम्ही सिंधुदुर्गामध्ये, कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोडामार्ग वगैरे तालुके असे आहेत की जिथे हत्तींचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर हैदोस असतो, तर तिथे PETA संस्थेनं कधी तिथपर्यंत PETA संस्था पोहोचली नाही किंवा तिथले हत्ती पकडून त्यांनी चांगल्या अभयारण्यात सोडले वगैरे आणि तिथल्या शेतकऱ्यांची पण चिंता मिटवली आणि त्या शेत हत्तीणीचं पण हत्ती हत्तींचं पण पुनर्वसन केलं. तर अशा ठिकाणी PETA संस्था पोहोचलेली तुम्हाला दिसत नाही. मध्यंतरी जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर आहे, पाच ते सात लोकांचा बळी घेतलेल्या बिबट्याने तिथे ही PETA संस्था पोचली असं कधी झालेलं नाही. अशा नको त्या ठिकाणी PETA संस्था पोचली आणि ती वनताराच्यासाठी धावून गेली, हे सरळ सरळ आपल्याला उघडपणे दिसतंय. पण आपला महाराष्ट्र झोपलेला आहे. मी मगाशी तुम्हाला केरळचंच उदाहरण दिलं. केरळमधून हत्ती का आणू शकले नाहीत? PETA संस्था तिथे का नाही? PETA संस्था स्वतःची अक्कल पेटवायला गेली, कारण त्यांना माहिती आहे तिथे केरळ राज्य आहे, तिथे डाळ आपली शिजणार नाही. महाराष्ट्रात कोणाची डाळ शिजते? हे सध्याचं चित्र आहे. आता एवढ्या मोठ्या हत्तीणीला आपल्या इथून निघून घेऊन गेले गुजरातला, तरीसुद्धा कुठल्या राजकारण्यानं ब्र काढला का सांगा? राजू शेट्टी फक्त एकट्याने त्यांच्याविरुद्ध लढा पुकारला आणि त्यांनी इशारे दिलेत. बाकीचे सर्व राजकारणी, विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधाऱ्यांचं सोडून त्या विरोधी पक्षसुद्धा गप्प आहे. या संपूर्ण प्रकरणात कसा वास येतोय मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही पाहिला तर आपल्या विरोधात किती वातावरण आहे आणि आपले सुख जे आहे, आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा हिरावून घेतल्या जातात हे तुम्हाला लक्षात येईल. अंबानीला सुद्धा ही प्रशिक्षित हत्तीण हवी होती, जी माणसाळलेली आहे वगैरे अशी हत्तीण हवी होती. आता अंबानीला सांगणं एक आहे, आपण महाराष्ट्रातील जनतेनं सांगायला पाहिजे की तुझ्याकडेच एक पांढरा हत्ती आहे अनंत अंबानी नावाचा, त्याला पहिले पोस, या हत्तीणीला कशाला पोसतोस तू? हा एक विचारणा करण्यासारखा विचारणा अशी अंबानीला केली पाहिजे. आता तिथल्या निंद नांदणी परिसरातील ग्रामस्थांनी जीवावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण नुसता बहिष्कार टाकून उपयोगाचा नाही, अशा उद्योजकांना धडा शिकवला पाहिजे. उद्योगपती कुठले तरी उद्योगपती येऊन आपल्याकडे वरचढ होणार असतील, आपल्या डोक्यावर बसणार असतील तर त्यांना खाली उतरवण्याची गरज आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.